पुढे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री गुरुदेव दत्त. तर तुम्ही पाहू शकता पुन्हा एकदा महापूर, सात गेट पडलेले आहेत आणि महापुराचं पाणी मंदिरामध्ये घुसतंय. दत्त मंदिरात पाणी घुसलेलं आहे, ते तुम्ही लाईव्ह दृश्य पाहू शकता. हे सध्याचं जे चालू आहे हे लाईव्ह दृश्य आहे. पुन्हा भोगावती नदीला पाणी, पुन्हा सात दरवाजे ओपन झालेले आहेत. परवा दिवशी फक्त सहा दरवाजे ओपन झाले होते, पण आज सात दरवाजे ओपन झालेले आहेत आणि त्याच्यामुळे पुन्हा शेतकऱ्यांना भीती, कारण नदीच्या बाजूला जेवढी शेती आहे त्यामध्ये पाणी आलेलं आहे. जी भात शेती आहे, भात शेतीत जास्त जर एकसारखं पाणी राहिलं तर ती भात शेती कुजून जाते. त्याच्यामुळे शेतकरी वर्गाला सर्वात मोठा धोका. तर हे तुम्हाला भोगावती नदीच्या पात्राला हे आमची पडळी कासारवाडी, छोटंसं कासारवाडी अशी आहे. तर त्या तिथे दत्त मंदिर आहे, ते दत्त मंदिराच्या बाजूने तुम्हाला हे मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर जे नदीकाठी जी लोक आहेत त्यांनी सतर्क राहावं, आपली स्वतःची काळजी घ्यावी आणि नक्कीच स्वतःची काळजी घेऊन सर्वांनी व्यवस्थित राहावं. आता नदीचं पाणी रस्त्यावरती आल्यामुळं हा आमचा मित्र स्वामीनाथ एकवाडे बैल अगदी रस्त्यावरती म्हणजे अगदी घराच्या बाजूला धूत आहे. तर हा सुद्धा फायदा झालेला आहे. जितके फायदे आहेत महापुराचे तितके तोटे सुद्धा आहेत. त्याच्यामुळे सर्वांनी सतर्क राहावा आणि आपली स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.